म्हणजे माझे साहेब नंदू साहेब, माझे म्हणजे स्वामी आपले कोरस साहेब, कॅप्टन मास्टर साहेब आणि झरक साहेब यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी म्हणजे आत्तापर्यंत मला माझ्या कामाची कदर करून माझा सत रिटायरमेंटबद्दल त्यांनी म्हणजे काय त्याला
सोहळा सोहळा सोहळा.
बोला, सांगा.
सत्कार सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा खूप धन्य खूप आभारी आहे. आणि आपण सर्वांनी पण कंपनीसाठी खूप काम करून कंपनी खूप घर खूप भरभराटीस येवो ही मी ईश्वरचरणी प्रा प्रार्थना करतो. Thank thank you, धन्यवाद.
नंदा.